निफाडमध्ये आदिवासी रहिवाशांचा नदीतून जीवघेणा प्रवास सुरू आहे. पूल नसल्याने पाण्यातून ये जा करण्याची वेळ आली आहे. निफाड तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असल्यानं तालुक्यातील कसबे सुकेणे ते दीक्षी या रोडवर महादेवनगर इथं आदिवासी वस्ती राहत असून या रहिवाशांसह शालेय विद्यार्थ्यांना बाणगंगा नदीवरील बंधाऱ्यावरून वाहणाऱ्या पाण्यातून दररोज ये जा करण्याची वेळ आली आहे. पूल नसल्यानं जीवघेणा प्रवास या आदिवासी रहिवाशांना करावा लागतोय. तर याच ठिकाणावरून आढावा घेतलाय आमचे निफाडचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
आपण निफाड तालुक्यातील वणे गावाजवळील महादेव नगर या नगरापाशी उभे आहोत. त्या ठिकाणी एक बंधारा, या बंधाऱ्यावर अक्षरशः मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी वाहत असून अक्षरशः येथील नागरिकांना जीव धोक्यात घालून अक्षरशः या पाण्यामधून ये जा करण्याची वेळ येत आहे. आपण बघितलं तर एकीकडे मोठा पाऊस आणि त्यातच अशा प्रकारे बंधारा या पलीकडच्या बाजूने महादेवनगर असून या ठिकाणी अक्षरशः मोठ्या संख्येने नागरिक राहत असून अक्षरशः जीव धोक्यात घालून पाण्यातून ये जा करण्याची वेळ येथील नागरिकांना येत असल्याने या ठिकाणी ये जा करण्यासाठी पूल बांधून द्यावा अशी मागणी येथील नागरिक करताना दिसत आहे. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra News, निफाड.